नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे आणि खूप असं मोठं बाजार आज भरलेला आहे.
काल
बाजार दाखवून द्या. आणि शेट आपल्याला आता या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट, दाताल किती?
हे करतात त्या दोन्ही पण.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
ते शेतीला, टायर गाडीला, सगळ्या काम.
सगळ्या कामाला चालू आहे. शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची?
खिलार जात.
किल्ला आहे, पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
त्यांचे सांगायला एक पाच.
सांगायला एक पाच. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
कमी तुमचं चॅनल थ्रू कमी जादा करू.
आपल्या चॅनल थ्रू कधी तुम्ही कॉल केला तर व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आम्ही राहणार नायगाव आहे.
नायगाव. नंबर सांगा.
9322756762.
9322756762 शेटचा नंबर आहे. शेटला नक्की कॉन्टॅक्ट करा. मागून दाखवून द्या पहिलं. नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट, हे दाताल किती?
हे सहा सहा जाते.
सहा सहा दाते. सहा सहा दाते दोन्ही पण. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला.
शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे. तर शेट, कोणती जातची?
हे किलार.
खिल्लारे पाहू शकता तुम्ही. व्हाईट कलरमध्ये खूपच चांगली जोडी दिसायला. तर काय किंमत ठेवली?
1.5.
एक पाच. 1,05,000 रुपये किंमत आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
95 लावून गेले.
95 लावून गेले का? 95 लावून गेले. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
कमी जास्त होऊन जाईल व्यवहार.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझा नंबर 9960286881, राहणार टाकळी.
तर तुम्ही व्यापारी का शेतकरी?
नाही नाही, शेतकरी.
शेतकरी आहे. नक्की कॉन्टॅक्ट करा शेटला. तर मागून दाखवून द्या जोड. कोणते टाकले, कोणते? धन्यवाद.
सांगा
नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत आता.
हा, नमस्कार. हा, हे चार दात, सहा दात,
तर शेटी, दाताल किती? एक चार दात, एक सहा दात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेती?
हा, हे गावरान.
कोणती जातची? गावरान बैले पाहू शकता तुम्ही लाल कलरमध्ये. खूपच चांगली जोडी दिसा. तर काय किंमत ठेवली?
त्याचे सांगायचे एकदा आहे,
सांगायची एकदा आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
कमी जास्त होईल ना.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट, हे किती दाताला?
ते करतात ते.
हे दोन्ही पण करतात. हे कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हा, ते बी सगळ्या कामाला चालू आहे.
हे पण सगळ्या कामाला चालू आहे.
हा, त्याचे 75 सांगायचे,
तर यांची काय किंमत ठेवली? सांगायचे 75 आपल्या सबस्क्रायबांसाठी.
कमी जास्त होईल.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नाव रमेश प्रभाकर दळवी, राहणार सारोळा, तालुका सिल्लोड.
हां हां हां
मोबाईल नंबर आहे 9545221085.
हां 221085. मागून दाखवून द्या. खूपच चांगली जोड आहे.
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, इथं आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. शेटी दाताला किती?
हे कर्जाचे दोन्ही बी.
दोन्ही बी करतात ते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी.
बाया पोरं लेकरं कोणी बी धरा, काहीच ताण नाही.
कोणी बी काही काही स्थान नाही आहे, पाहू शकता तुम्ही, सगळी गॅरंटी भेटू राहिली. तर शेट कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे सगळ्या कामाला ए टू झेड. नागराला नाही आणेल फक्त लय जर की जर कोळपे वक्कर सगळं.
सगळ्याला आगलेले.
हा,
तर शेट काय किंमत ठेवली?
याची सांगायची 75,000 आहे, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
0091.
7517081120.
20 लायखेडी.
ब्लॅक इडी.
आणि टाकून
मागून दाखवून द्या जोड, खूपच चांगली जोड आहे.
पाहून घ्या हाता पायात. हो हो.
लातावर ध्यान ठेवायला बायलाच्या.
नाही नाही.
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला जोडबद्दल माहिती देणार आहेत आता. शेटी दाताल किती?
हे दोन्ही सहा आहे.
दोन्ही पण सहा सहा दात आहे.
नाही, एक दोन आहे.
एक दोन दात, एक सहा दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
साऱ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे शेतीच्या. काय किंमत ठेवली?
हा, याची किंमत सांगायची एक दहा आहे, कमी जास्त होऊन जाईल.
सांगायची एकदा आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आमचा नंबर मुक्काम पोस्ट निल्लोड, मोबाईल नंबर 8888571542.
हां, मागून दाखवून द्या. खूपच चांगली जोड आहे.
हा.
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला या जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेटी दाताला किती?
आता ते आता
आधा ते दोन्ही पण पाहू शकता तुम्ही. आणि शेट कशाला हाकलेले?
काय आलं?
कायलाच नाही, फक्त आणले लेटर.
हा, याचे 61,000 सांगा.
तर काय किंमत ठेवली यांची? 61,000 सांगायचे, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
होईल ना?
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
हा, कॉन्टॅक्ट. हो, ठीक आहे भाऊ. नंबर सांगा.
8605 100 424.
8605 100 4
424. मागून दाखवून द्या. तर धन्यवाद मित्रांनो, शेट आपल्याला या जोडीबद्दल आता माहिती देणार आहे. शेट दाताला किती?
बिंदास.
एक बिंदात, एक दोन दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू?
गाडी.
गाडीला आणि वगैरे चालू आहे. कोणती याची?
हे लाल कंधार.
लाल कंधारे पाहू शकता तुम्ही, अडीचशे बैल आहे. तर काय किंमत ठेवली यांची?
हे सांगायला 95.
सांगायला 95 आहे, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त 85ला आपल्या सबस्क्रायबांना देणार आहे.
85 देऊन
शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
राहणार गारखेडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
हां
मोबाईल नंबर 7972 42 1520.
हां हां 42 1520. मागून दाखवून द्या.
तर धन्यवाद.
हम.
नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकत असून शेट आपले पिरवाड्याची मोठी शेट आहे. शेटपाची जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल आपल्याला शेट आता माहिती देणार आहेत. तर शेट हे दाताल किती आहे?
यादात.
आधा ते दोन्ही पण. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
रिंगेला.
रिंगीला चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आणि काय किंमत ठेवली शेट यांची?
सांगायला यायचे 85,000.
सांगायला 85, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त 81ला आपल्या सबस्क्रायबांना देणार आहे.
81 देऊन टाकू.
तसे तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
गाव पिरवाडा, मोबाईल नंबर 9579269320.
मागून दाखवून द्या जोड, बरीच चांगली जोड आहे. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेट आपले राजनगावचे मोठे शेट आहे. शेटपाशी जोडी उपलब्ध होती, याच्याबद्दल आता शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट हे दाताला किती आहे?
करता दोन्ही बी.
दोन्ही पण करतात ते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे शेट?
पुऱ्या कामात टोटल.
टोटल कामाला चालू आहे,
डोजरला आणा, वाखरला आणा, गाडीला.
सगळ्या कामाला चालू आहे. शेट काय किंमत ठेवली यांची?
हा, याची 75.
75,000 किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त पुन्हा उधार भेटणार आहे.
हा, होईना होईना, यावर बसल्यावर पुन्हा उधार देऊ आपण. हा, 4-5 दिवस लेकरं बाळं लक्ष्म्या पोरं सोरं पुन्हा न्यायचे ना, आणायचे दन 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 डोजरला.
4-5 दिवस. ते शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
77 09 82 48 73.
हा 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 73 मागून दाखवून द्या.
राजनगाव.
राजनगाव कधी बी या.
हा, पुन्हा पाय मागून पाय बाबा, सोडून चांगली करे.
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडकाचा शेट आपले पिरवाड्याची शेट आहे. शेटपाशी जोड उपलब्ध होती, याच्याबद्दल आता शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट हे दाताल किती?
ते दातात चार चार दात गोरे.
दोन्ही पण 4-4 दात गोरे आहे,
सहा सहा दात आहे, सहा सहा.
6-6 दात गोरे आहे, पाहू शकता तुम्ही. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे. तर कोणती याची?
हे लाल कलर आहे.
अडीचशे लाल कंधार पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची?
यांची सांगायला 1.35 आहे.
सांगायला 1.35, आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त 1 लाखला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे.
1 लाखला देऊन.
बैल पाहू शकता तुम्ही, डिमांडेड बैल आहे लाल कंधार अडीचशे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर 8767552910, पिरवाडा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
29 मागून दाखवून द्या. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तर शेट आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट हे दाताल किती? दोन्ही पण करतात ते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे. तर शेट कोणती जातची? माळवा आहे, पाहू शकता तुम्ही व्हाईट कलर मध्ये. तर काय किंमत ठेवली यांची?
60,000 रुपये.
सांगायचे 60 आहे आपल्या सबस्क्रायबरसाठी कमी जास्त.
कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9850192309.
मागून दाखवून द्या. खूपच चांगली जोडी. पहचान देना हो मेरे को. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. शेटपाशी जोड होती, याच्याबद्दल आता शेट आपल्याला माहिती देणार आहेत. शेट, दाताला किती?
बना रहे बंती के अंदर हो क्या बिक रहे ना गिक रहे हो.
दाताला किती? सहा सहा दाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला वाकरायला चालू आहे. काय किंमत ठेवली?
120.
1,20,000 किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त. 1.15ला देणार आपल्या सबस्क्रायबांना. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
97 30 35 75.
हां, 3575 डबल से बोल.
97 30 35 55 75.
हां, सत हां,
तांडा बाजार, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या. खूपच चांगली.
मागेले.
1.5ला मागेल. तर धन्यवाद. तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेट आपल्याला या जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट, दाताला किती?
दोन बिंदास.
एक दोन दाणे, एक बिंदात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला वाखराला.
गाडीला आणि वकराला चालू आहे. आणि कोणती याची?
ये आड किल्ला रे.
आड खिल्लारे पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
याचे 55.
55,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
होऊन जातो.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9325733392.
कुठले आपण?
तांडा बाजार, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
तांडा बाजारचे शेट. मागून दाखवून द्या. तर धन्यवाद.